वरदान लाभलेल्या ठाणे खाडीची सध्या दुर्दशा झाली आहे. नाल्यांचे घाणेरडं पाणी खाडीमध्ये सोडल्यानं अमोनिकल नायट्रोजनची पातळी वाढली असून जलजीवनच धोक्यात आलं असल्याचा धक्कादायक अहवाल पर्यावरण ठाणे महापालिकेनं प्रसिद्ध केला आहे. खाडीत गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेला बेकायदा भराव आणि सांडपाणी यामुळे प्रदूषणाची लाट उसळली. तातडीनं ही लाट रोखण्यासाठी उपाययोजना न केल्यास खाडीचं अस्तित्वच धोक्यात येण्याची भीती देखील पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. ठाणे शहराला तीस किलोमीटर लांबीचा खाडी किनारा लाभला आहे. या खाडीची जपणूक करण्याऐवजी दिवसेंदिवस त्यातील प्रदूषण वाढत चालल्याचं दिसून आलंय. शहरातील विविध नाल्यांमधील सांडपाणी प्रक्रिया न करता राजरोसपणे खाडीमध्ये सोडण्यात येत आहे. परिणामी या पाण्याला उग्र वास येत असून माशांचं जीवन संकटात सापडलंय. पालिकेच्या प्रदूषण विभागानं सात ठिकाणचे खाडीतील पाण्याचे नमुने तपासले. यात काही ठिकाणी चार पूर्णांक शून्य एम जी एलपेक्षाही जास्त विरघळलेला ऑक्सिजन आढळून आलाय. तसंच अमोनिकल नायट्रोजनचं प्रमाणही मर्यादेपेक्षा अधिक वाढलंय. माशांच्या प्रजननाच्या दृष्टीनं ही बाब अत्यंत धोकादायक असल्याचं अनुमान पालिकेच्या अहवालात काढलं आहे. ठाणे महापालिकेनं शहरातील सर्व नाल्यांचा सर्वेक्षण अहवाल तयार करून त्यावर प्रक्रिया कशी करायची यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, तसंच भूजल पातळी वाढवण्याबाबत उपाययोजना आखाव्यात अशी सूचना अहवालात करण्यात आली आहे. ठाणे शहरात पस्तीस तलाव असून त्यातील पाणीही तपासण्यात आले. दिव्याच्या तलावामध्ये असलेल्या पाण्यातील ऑक्सिजनमध्ये प्रमाण मानांकनानुसार कमी असल्याचं अनुमान काढण्यात आले.